मंडळी, पहाटेची वेळ. तरुणीने तिच्या प्रियकराला घरी बोलावून घेतलं. त्यावेळी तिची आई गादीवर झोपली होती. आईला निपचित पडलेलं पाहून तरुणीनं घरातील हातोडा आणून प्रियकराच्या हातात दिला आणि त्यानं क्षणाचाही विलंब न करता तो हातोडा तरुणीच्या आईच्या डोक्यात मारला. त्यावेळी वेदनेनं कळवळून आईनं ओरडण्याचा प्रयत्न केला, पण मुलीनं स्कार्फनं तिचं तोंड दाबलं आणि काही क्षणातच आई गतप्राण झाली. पण का पोटच्या लेकीने असा आईचा जीव का घेतला? वडगाव शेरीमध्ये काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काही दिवसांपूर्वी कोकणातून अशी एक बातमी आली होती की दोन मुलींसोबत राहणाऱ्या एका आईला तिच्याच लेकीनं बॉयफ्रेंडच्या साथीने जीवे मारलं. का तर तिच्या आईनं त्या दोघांना पहाटे पहाटे नको त्या अवस्थेत पाहिलं आणि त्यानंतर आई आरडाओरडा करेल म्हणून थोरल्या मुलीच्या बॉयफ्रेंडनं आईला खाली पाडून तिचं तोंड दाबलं. त्यावेळी मुलीनं आईचे पाय पकडून ठेवले होते, पण तोंडासोबत नाक पण दाबलं गेल्यानं आईचा जागेवर मृत्यू झाला. पुढं मग ती हत्या नसून भलतंच काहीतरी प्रकरण असल्याचा बनाव सुद्धा त्या दोघांकडून करण्यात आला. दरम्यान लहान मुलीनं सदर प्रकरण बघितल्यानं त्या खुनी मुलीचा आणि तिच्या बॉयफ्रेंडचा पर्दाफाश झाला. जवळपास याच घटनेची पुनरावृत्ती झाली, पण घटनेतील व्हिक्टीम आणि आरोपी यांची नावं पोलीस आणि माध्यमांकडून उघड करण्यात आलेली नाहीयेत. सदर हत्याकांडाबद्दलची माहिती अशी की मृत आई आणि तिची मुलगी यांचं कुटुंब हे मूळ चेंबूरचं. मात्र गेल्या काही वर्षांपासून आई तिच्या 18 वर्षीय लेकीसोबत पुण्यातील वडगाव शेरीमध्ये राहत होत्या. आई घरकाम करून तिच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायची. 2 वर्षांपूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालेलं असल्या कारणानं घरादाराचा सगळा भार आईच्या खांद्यावर होता. मोठ्या कष्टानं त्यांनी त्यांच्या मुलीचं 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. दरम्यान एका तरुणासोबत 18 वर्षीय मुलीचे प्रेमसंबंध जुळले. एका बाजूला आई दिवसरात्र कष्ट करून भविष्याची तरतूद म्हणून बँकेत पैसे जमा करत होती, तर दुसऱ्या बाजूला मुलगी बॉयफ्रेंड सोबत मजा मारत होती. कधी कधी तर मुलीचा बॉयफ्रेंड तिच्याकडे पैशाची मागणी करायचा. त्यावेळी कमवत नसलेली ही मुलगी तिची आई जे पैसे बँकेत ठेवायची ते काढून तिच्या प्रियकराला द्यायची. कधी तिला पैसे लागायचे तर कधी तिच्या बॉयफ्रेंडला. त्यावेळी आईच्या बँक खात्यातून मुलगी पैसे काढून थेट बॉयफ्रेंडच्या खात्यावर टाकायची. अशा पद्धतीनं आईच्या बँक खात्यातून तिनं वेळोवेळी चेकद्वारे पैसे काढले होते. काही महिन्यात दोघांनी 1 ते 1.5 लाख रुपये उडवले. आईला मात्र याची काही एक कल्पना नव्हती. एके दिवशी आईच मुलीला म्हणाली, चल आपण बँकेत जाऊ आणि पैसे काढून आणू. तेव्हा ते ऐकून मुलगी प्रचंड घाबरली. आता बँकेत गेलो तर आपण आईच्या खात्यातून पैसे काढल्याची माहिती तिला होणार आणि ती रागावणार, या भीतीनं तिचं मन तिला खाऊ लागलं. त्यानंतर पहाटे 3:30 वाजता याबाबतची माहिती मुलीनं तिच्या बॉयफ्रेंडला दिली. त्यावेळी त्यांना आपण आईला जीवे मारू असं सांगितलं. पण नेमकं त्याच वेळी मुलीचा मावस भाऊ मुंबईहून त्यांच्याकडे आला होता. तो घरात झोपल्याचं मुलीनं तिच्या प्रियकराला सांगितलं. तेव्हा मग पहाटे 3:45 वाजता बॉयफ्रेंडनं मुलीच्या मोबाईलवर फोन करून तिच्या मावस भावाला खाली बोलावून घेतलं आणि काही निमित्त काढून त्याला खालीच काही जणांसोबत गुंतवून ठेवलं.
पुढे 5:30 वाजता बॉयफ्रेंड एकटाच त्याच्या प्रेयसीच्या घरात शिरला. त्यावेळी आई गादीवर निवांत झोपल्या होत्या. दरम्यान प्रेयसी मुलीनं घरात ठेवलेला हातोडा आणून प्रियकराच्या हातात दिला. त्यानं क्षणाचाही विलंब न लावता हातोडा प्रेयसीच्या आईच्या डोक्यात घातला. आईनं ओरडण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत पोटच्या लेकीनं स्कार्फच्या सहाय्यानं आईचं तोंड दाबलं आणि थोड्याच काळात आईनं आपला जीव सोडला. हे भयानक हत्याकांड करून मुलीचा प्रियकर आल्या पावली तिथून परत गेला. आईचा खून केल्यानंतर मुलीनं सकाळी सकाळी असा कांगावा केला की तिची आई पहाटे 4:30 वाजता बाथरूममध्ये पाय घसरून पडली आणि त्यात तिच्या डोक्याला नळ लागल्यामुळं तिला इजा झाली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. पुढे सकाळी 8 वाजता तिचा प्रियकर तिच्या मावस भावाला घेऊन घरी आला. तेव्हा त्यानं मावशीला काय झालंय विचारलं आणि मुलीनं पुन्हा सगळी ही स्टोरी रंगवून सांगितली. घरमालक, पोलीस आणि ससूनमधील डॉक्टरांना देखील मुलीनं तेच सांगितलं. पण मुलीच्या या कहाणीवर चंदननगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांना सुरुवातीपासूनच संशय होता. दरम्यान मृत आईच्या डोक्यात झालेली जखम पाहता क्षणी त्यांना कळालं होतं की घसरून पडल्यानंतर इतका जबर मार बसणार नाही. मनीषा पाटील यांना शंका होती की त्या मुलीच्या आईचा घसरून मृत्यू झाला नसून त्यांच्यासोबत काहीतरी घातपात झालाय. त्यामुळे त्यांनी मृत महिलेच्या मुलीला विश्वासात घेऊन चौकशी केली. मात्र ती असं काहीच घडल्याचं सांगत नव्हती. हा फक्त अपघात आहे यावरती ठाम होती. त्यानंतर पोलिसांनी नातेवाईकांकडे चौकशी केली तर त्यांनी देखील आमचा कोणावर संशय नसल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांना तसं लेखी लिहून देखील दिलं. दरम्यान मृत महिलेच्या उत्तरकार्यासाठी मुलगी आणि तिचे सर्व नातेवाईक मुंबईला गेले होते. तोपर्यंत इकडं मनीषा पाटील यांचं मन काही केल्या हा अपघात आहे हे मान्य करायला तयार नव्हतं. त्यावेळी मग त्यांनी मृत महिलेच्या एका नातेवाईकाला विश्वासात घेऊन मुलीला नेमकं काय घडलं ते विचार असं सांगितलं. त्या नातेवाईकानं मुलीला विश्वासात घेतलं तेव्हा मुलीनं हो आईचा खून झालाय म्हणून कबुली दिली. पण तो खून कुणी आणि कसा केला याबद्दल एक अक्षर तिनं सांगितलं नाही. तेव्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील यांनी मुलीला घेऊन पुण्यात या असं सांगितलं. पुढे जेव्हा मनीषा पाटील यांनी त्यांचा पोलिसी खाक्या दाखवला त्यावेळी मुलीची तंतरली आणि तिनं आपण आपल्या बॉयफ्रेंड सोबत मिळून आईचा खून केल्याची कबुली दिली. ते पण केवळ 1-1.5 लाख रुपयांची केलेली उधळपट्टी आईला कळू नये म्हणून. एका महाराष्ट्रीयन कुटुंबातला हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांच्या सुद्धा शिट्ट्या वाजल्या. सध्या पोलिसांनी आरोपी मुलगी आणि तिच्या बॉयफ्रेंडला ताब्यात घेतल्याचं कळत आहे. आता आरोपीवर काय कारवाई होणार हे येणाऱ्या काळात कळेल. बाकी या प्रकरणाबद्दल तुमच्या भावना नेमक्या काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.